बघा, नैतिकतेच्या आधारावर जर म्हणलं तर शंभर टक्के प्रकाशदादा सोळंके जे बोललेले आहेत त्याला माझं समर्थन आहे. हा, परंतु आजच त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे असं मी म्हणणार नाही. पण माझं मत आहे त्यांनी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची चौकशी होत नाही, पूर्ण होत नाही, चार्जशीट दाखल होत नाही, तोपर्यंत त्यांनी पदावर राहावं असं मला वाटत नाही. एक तर त्यांनी बिन खात्याचे मंत्री म्हणून राहावं किंवा अजितदादा पवारांनी त्यांना थोडंसं बाजूला सरकावं अशी एकंदरीत सर्व जनतेची भावना आहे. जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होत आहेत. काल कोणीतरी कॉट आणून टाकले तरी सुद्धा ते पोलिसांसाठी आणलेले कॉट लोकांना आरोपीसाठी वाटतात. हे इतकं भयानक आणि त्यातल्या त्यात सोशल मीडियामुळं लोकांच्यापर्यंत मेसेज अतिशय चुकीचे जात आहेत. म्हणून आता आमचं म्हणणं आहे, परंतु त्यांनी करायचं का नाही ते त्यांचा निर्णय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय, भाजपचा निर्णय नाही. आमच्या मुख्यमंत्र्याचा त्याच्याशी संबंध नाही.
धनंजय देशमुख यांचं एक पत्र धनंजय देशमुख यांचं एक पत्र व्हायरल होते आणि त्यामध्ये त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यासोबत आणि बालाजी तांगडे नावाचा जो काही व्यक्ती आहे त्यांनी पोलीस कोठडी, जिथं वाल्मिक कराडांची पोलीस कोठडी आहे त्या ठिकाणी जाऊन आरेरावी केली आणि ते दिसलं ते संशयास्पद दिसलं असं धनंजय देशमुखांचं म्हणणं आहे.
धनंजय देशमुखांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रावर माझं पत्र मी आज त्या ठिकाणी देणार आहे. आज मी परळीच्या राखेचे जे भयान वास्तव आहे त्या बाबतीत सुद्धा पत्र देणार आहे. आणि माझी विनंती आहे की पर्यावरण डिपार्टमेंट सुद्धा आमच्या जिल्ह्याकडे आहे. पर्यावरण डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी प्रदूषण, मला वाटतं महाराष्ट्रातलं हायेस्ट प्रदूषण हे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. जर सेक्रेटरी माझी प्रेस ऐकत असतील, सेक्रेटरी कोण त्यांच्या सेक्रेटरी आहेत मला माहिती नाही, सेक्रेटरी आणि प्रदूषण महामंडळाचे अधिकारी जर माझी प्रेस ऐकत असतील तर त्यांनी लवकरात लवकर तिकडे जावे, अन्यथा जे काही व्हिडिओज आणि हे तुमच्याकडूनच आलेल्या ज्या क्लिप आहेत ते पाहून संबंधित अधिकारी हे हे प्रदूषण थांबवायला फेल झालेले आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करा, अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी करेल. कारण एकटा सिरसाळा गावामध्ये तीनशे वीटभट्ट्या इल्लीगल गायरान जमिनीवर आहेत. आज गायरान जमिनीच्या संदर्भात सुद्धा मी पत्र हे जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे.
कसं नेमकं कसं नेमकं अर्थ कारण होतं या आणि त्याचं टेंडर शासकीय असताना देखील कोण त्या राखेचा गैरप्रकार करतो?
ते राखेचं ज्याचं टेंडर आहे त्याची मशीन सुद्धा येऊन देत नाहीत तिथं, बाकीचेच लोक आहेत. आणि माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत, दीडशे दीडशे लोक गुंडागर्दी करून तिथं जात आहेत. कुणीतरी म्हणावं मग मी ते पुरावे सादर करतो. माझ्याकडे आहेत, माझ्याच मोबाईलमध्ये. कुठे आहे माझा मोबाईल? पी एकडे असेल. हा, त्याच्याजवळ मी सेफ सेव्ह करून ठेवलेत दीडशे लोक, आणि तेही एक्स गार्डियन यांच्या घरातले लोक आहेत, जे दीडशे लोक घेऊन जाऊन ते म्हणजे त्याची जी पिचिंग असते ती पिचिंग तोडतायत आणि ती सुद्धा राख वाहून घेताना त्या ठिकाणी आहे.
अण्णा, भाऊसाहेब लटपट यांनी तुमच्यावरती आरोप केला, तुम्ही एका आदिवासीचा खून केला असं ते आज एका माध्यमावर बोलताना सांगत होते.
त्याची दोन मंत्री आहेत जिल्ह्याला, त्यांनी पुनर्चौकशी लावावी आणि कोणाच्या स्टेटमेंटवरती उत्तरं द्यायला लावता आम्हाला काही भान ठेवा. हे सजा झालेले लोक आहेत, सजा झालेल्या लोकांकडच्या याला उत्तरं आम्हाला जर तुम्ही पत्रकार द्यायला लावत असला तर आमची लायकी तिथपर्यंत नेऊन ठेवू नका, अशी माझी विनंती. हा, पुढं बोला.
निवडणुकांच्या अगोदर काही पोलीस अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या केल्या होत्या त्या सोळा जिल्हा प्रशासनातल्या त्या सोळा बदल्या या आकांच्या त्यांनी केल्या होत्या अशा पद्धतीने देखील माहिती मिळते. नेमकं कशा पद्धतीने देखील?
शंभर टक्के बीडचं पोलीस दल जे आहे या पोलीस दलाच्या बाबतीमध्ये बरचसं शिफारसी आणि ह्या, कारण माननीय तत्कालीन पालकमंत्र्यांनी, तत्कालीन कृषी मंत्र्यांनी पॉवर ऑफ अटर्नी ही आकांकडे दिल्यामुळं बरेचसे अधिकारी आकांच्या शिफारसीवर आलेले आहेत. तर ते आकांच्या बऱ्याचशा जणांना चार्ज या आकाच्या शिफारसीवर मिळाला आहे. त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आत्ता जे ऑर्डर निघालेली त्या ऑर्डरमधले कदाचित दोन चार नावं सोडता बाकी सगळे नावं बदलू शकतात आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ते नावं बदलणार आहोत.